नमस्कार मंडळी, मी सुजित शिंदे नाखरेकर, मराठी YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, मी वाडी लिंबू सापुचेतळे या ठिकाणी आहे. तर तुम्हाला आज मी यूट्यूबच्या माध्यमातून, मंडळी तुम्ही सापुचेतळे हा फक्त मार्केट पाहिला असाल, आज तुम्हाला मी सापुचेतळे हे यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहे. मंडळी तुम्ही पाहू शकता, हा जो रोड आहे पावसवरून सापुचेतळे येणार आहे. तसाच एकीकडून लांजा सापुचेतळे हाही एक रोड आहे आणि हे बघा समोरच आहे, पाहू शकता. तर मंडळी तुम्ही पाहू शकता, हे आहे सापुचेतळे.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता यूट्यूबच्या माध्यमातून, हे आहे सापुचेतळे. तुम्ही मार्केट पाहिला असाल, मार्केटच्याच बाजूला थोडं 5 मिनिटं अंतरावरती हे सापुचेतळे आहे. सुंदर असं फोटोही ग्राफिक तुम्ही करू शकता, आनंद घेऊ शकता. तर मंडळी, हे पूर्वीच्या काही 5 पांडवांनी बांधलेले सापुचेतळे आहे. 150 फूट उंच आहे. तर मंडळी ह्या तळ्यामध्ये मोठे मोठे मासेही आहेत, कासवही आहेत. तर मंडळी ह्या तळ्यामध्ये एक विहिरी आहे 70 ते 80 फुटाची. आता पाणी खूप आहे त्यामुळे ती दिसत नाही, उन्हाळ्यामध्ये ती दिसते. इथे पोहण्याचाही आनंद घेतात, गणपतीही विसर्जन केला जातो. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तरी आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.